चिखलदरा मेळघाट अमरावती जिल्ह्यातील ग्रामपंचायत जांभली येथील मागील काही दिवसांपासून दूषित पाण्याचा पुरवठा होते. यामुळे अनेक नागरिकांना अतिसाराची लागण होऊन चार लोक मृत्युमुखी पडल्याची माहिती खासदार बळवंत वानखडे यांना मिळाली. माहिती प्राप्त होताच खासदारांनी तात्काळ प्रभावाने जांभली आणि चिखलदरा येथे घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्रत्यक्ष पाहणी दरम्यान स्थानिक जांभली येथील पाण्याचे मुख्य स्रोत अनेक कारणांमुळे दूषित झाल्याचे खासदार बळवंत वानखडे यांना आढळले. यामुळे दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. उपस्थित संबंधित पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन खासदार बळवंत वानखडे यांनी शुद्ध पाणी पुरवठा होणारी दृष्टिकोनातून लगेचच उपाययोजना करण्याचे आदेश दिले. तत्पूर्वी जांभली, तालुका चिखलदरा येथील अतिसाराची लागवण झालेल्या रुग्णांची खासदार वानखडे यांनी आस्थेने विचारपूस केली. प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीत जांभली येथील 25 ते 30 जण अतिसाराचे रुग्ण आढळून आलेले आहेत. या प्रसंगी पुढील काळात मेळघाटमधील प्रत्येक मुख्य प्राणी स्रोताची तपासणी करून पाणी पुरवठा करावा, असे आदेश खासदार बळवंत वानखडे यांनी दिले. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना यावेळी प्रामुख्याने दयारामजी काळे, त्याचप्रमाणे बाळासाहेब वानखडे, सचिन काळे यांच्यासह जांभली येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, डॉक्टर आणि स्थानिक नागरिक यावेळी उपस्थित होते.
वारंवार पाण्यामुळे अतिसारची लागण होत आहे. आज हे जांभली सहावं सातवं गाव आहे आणि या गावात जवळपास 25-30 पेशंट आतासुद्धा आहेत आणि काही एक दोन पेशंट या अतिसारामुळेच दगावलेसुद्धा. शासनाचं अक्षम्य दुर्लक्ष आणि जे काही मूलभूत सुविधा आहेत त्याकडे होणारं दुर्लक्ष यामुळे सातत्याने ह्या घटना घडत आहेत. म्हणून कुठंतरी याला पायबंद घातला गेला पाहिजे. वरून शासन स्तरावरून या सगळ्या बाबी हाताळल्या गेल्या पाहिजेत की जेणेकरून वारंवार अतिसारची लागण या मेळघाटमध्ये होणार नाही, याची दक्षता प्रशासनाने घेतली पाहिजे.
Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.